नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते, महालक्ष्मी नमोस्तुते, महालक्ष्मी नमोस्तुते. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपला दुसरा गुरुवार. बरं, दुसऱ्या गुरुवाराबरोबर आज दत्त जयंती पण आहे आणि अन्नपूर्णा जयंती पण आहे. तर किती छान मस्त आज आपला दिवस जाणार आहे. आज आपला दिवस पूर्ण पूजापाठ आणि दत्त महाराजांची उपासना किंवा सेवा करायची आहे, अन्नपूर्णा मातेची सेवा करायची आहे आणि जी आपली आई महालक्ष्मी आहे आपल्याला तिचीही सेवा करून छान तिचं मांडणी करायची आहे आणि छान मस्त पोथी वाचायची आहे. तर चला, सुरुवात मी आपल्या मंदिरापासून केली आहे. तर देवघर अगदी छान स्वच्छ केलं आणि सगळे आपले देवघरातले देव सगळे स्वच्छ करून छान मांडले आणि आता मी मंगल कलश करायला इथे आली आहे. तर मी नेहमी आहे ना, मला किचनच्या ओट्यावरतीच बरं पडतं आणि व्यवस्थित जमतं, छान वाटतं, फटाफट कामं होतात, आजूबाजूलाच आपल्या सगळ्या गोष्टी असतात, तर लवकर सगळं होतं. म्हणून मी बाहेर नाही करत, मी किचनच्या ओट्यावरती आईला सजवते आणि मग तिथे जाऊन विराजमान करते. तर मी मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आणि खूप प्रेम दिला, तर त्याच्यापासून खरंच खूप धन्यवाद. असेच आपले छान छान व्हिडिओ बघत राहा आणि असंच तुमचं प्रेम असंच असू द्या. चला, आपण आता आईची स्थापना करूया, म्हणजे मंगल कळशाची, जी मी दर गुरुवारी आईला असं छान सजवते, आईला नटवते. तर छान वाटतं ना जरा. आई पण आपली किती सुंदर दिसते बघा ना. आणि जो माझा हा मुकुट आहे ना, म्हणजे पितळेचा आहे आणि इतका रेखीव आहे, म्हणजे जसं काय आईंच्या डोळ्यामध्ये आपण जर बघितलं ना तर ते आपल्याशी बोलतायत. बघा त्यांचं स्वरूप किती सुंदर दिसतंय ना. खूप बरं वाटतं मला आई आईकडे बघून आणि आईला असं बघतच राहावंसं वाटतं. तुम्हाला सांगू का, किचनमध्ये जरी मी काही काम करत असेल ना तरी पण दोन दोन मिनिटांनी मी अशी येते आणि आईशी थोडासा संवाद करते आणि आतमध्ये जाते. <laughs> तर घरातले पण मला म्हणतात, पण काय करू, सवय लागली आहे मला त्या गोष्टीची. तर आईकडे यायला मला खूप आवडतं. तर बघा, चला देवघर आणि आपला मंगल कलश वगैरे सगळं स्थापना करून झालेली आहे. तर रात्री आहे ना, मी इथे बुधवारचं होतं हां ते, बुधवारी मी छान असं मस्त आपलं मंदिर वगैरे साफ करून जी रात्री जी काय फुलं वगैरे आणायची होती थोडीफार, ते सगळं आणलं, ठेवलं जागेवर. बरं, आता हा गुरुवारची सकाळची वेळ आहे. तर स सकाळी लवकर उठली आणि पहिला मंदिर वगैरे दिवाबत्ती वगैरे केली आणि इकडे किचनमध्ये आली. अन्नपूर्णा जयंती असल्यामुळे म्हटलं गॅसची पूजा आपण पहिली करूया. गॅसची पूजा वगैरे केली, नमस्कार केला आणि इकडे आता खिचडी बनवायला गेली आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांना नाश्त्यासाठी. मस्त खिचडीचा आज नाश्ता केला आणि दुपारपर्यंत आमची छान खिचडी चाललेली असते. उपवास असेल तेव्हा सगळ्यांनाच आमच्या घरात खिचडी आवडते. तर मी भरपूरच व्यवस्थित अशी बनवते की पोट भरून आणि मन प भरेपर्यंत आपण खाऊया.
चला तर मी इथे हळदीचं लेपन करायला घेतलंय आता आपलं नेहमीसारखं. शिट्टी निघाली आहे, इथे भात होतोय. चला आपण परत येऊया. इथे आता हळदीचं लेपन करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे, मी ह्या सगळ्या गोष्टी ह्या हळदीच्या लेपनमध्ये टाकते. तर चला मी हळदीचं लेपन बनवते, कारण शिट्टीचा आवाज येणार, त्याच्यामुळे मी बोलू शकत.
पुढचं बोलेपर्यंत शिट्टी परत वाजली म्हणून आवाज बो म्यूट केला आणि आता तुम्हाला सांगते आहे. तर चला तुम्ही हळदीचं लेपन बघा, मी कशी बनवते, कशी करते तुम्हाला दिसेलच. आणि मी हळदीचं लेपन करून घेते, आपण नंतर भेटूया.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना मार्गशीर्षमधला दुसरा गुरुवार आहे. तर चला आज आपल्याला महालक्ष्मीची परत एकदा पूजा करायची आहे. ह्यावर्षी चार गुरुवार आले आहेत, तर आज आपला दुसरा गुरुवार आहे. पहिला व्हिडिओ तुम्ही बघितला नसाल तर नक्की बघा आणि ज्यांनी बघितलं आहे त्यांनी खूप प्रेम दिलं आहे, त्यांना माझ्या मनापासून धन्यवाद. तर असेच आपले छान छान व्हिडिओ बघा, आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चला आता आपल्याला पूजा मांडायची आहे. आणि इकडे बघा, इथे मी आईची वगैरे माझी सगळी पूजा झालेली आहे. तर किती छान दिसते आपली आई. तर चला आता आपल्याला खाली पूजा मांडायची आहे. तर सगळं साहित्य घेते.
आज माझे.
माझ्याबरोबर मला हेल्प करायला कोणच नाही आहे, म्हणजे मुलं असतात, स्वरा नाही तर दुर्वेश असतात, पण आज दोघं पण नाही आहेत. स्वरा स्कूलला गेली आहे आणि दुर्वेश कॉलेजला गेला आहे, त्याच्यामुळे मलाच सगळं करायचं आहे. तर जसं होईल आणि जसं माझ्याने व्हिडिओ बनेल तर नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करते, पण आईचं दर्शन तुम्हाला मी नक्कीच करवणार. तर चला आता आपण पूजेला तयारी करूया.
बघा इकडे सगळं सामान आणून ठेवलेलं आहे मी आणि बघूया आता सुरुवात करायची आहे. एवढं सगळं आणलंय तरी काही ना काहीतरी आपलं राहणार, परत उठावं लागणारच आहे. तरी पण जेवढं लक्षात राहिलं तेवढं घेऊन आली आहे. चला आता बघूया पूजेला आता आपल्याला मांडणी करायची आहे.
हे मंदिर मी बुधवारी साफ केलं होतं, तर त्याच्यामुळे आईला वेणी वगैरे काही घातली नव्हती. म्हटलं की जेव्हा खाली पूजा करेल तेव्हाच वरती आईला परत एकदा छान सजवेल आणि मग खाली पूजेला चालू करेल. तर बघा आता वेणी वगैरे घातली आहे आणि जे हे लटकनसारखं आहे ना, मला खरंच माहिती नाही त्याला काय म्हणतात किंवा मला आठवत नाही आहे, तर प्लीज मला कमेंट्स करून सांगा की त्याला काय म्हणतात म्हणून. मी एवढं सगळं केलं म्हणजे रांगोळी काढली, खाली स्वस्तिक करून वरती चौरंग ठेवलं, नंतर हा पिवळा कपडा अंथरला आणि मग आहे ना स्वरा आली. तर म्हटलं चला बरं झालं स्वरा आली. मग इकडे एका साईडला पहिला दिवाबत्ती वगैरे करून घेतला, कारण दिवा लावणं गरजेचं असतं. आपण पूजे कराय पूजा करायच्या अगोदर पहिला आपण एक दिवा लावायचा, नंतर आपल्या पूजेला सुरुवात करायची. तर इकडे मी अष्टदल कमळ काढते आहे. तर बघा अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवते आहे. इकडे अष्टदल कमळ काढायची, तर ह्या पद्धतीने तुम्ही काढा. मध्ये छान असं खाली ठेवायचं, म्हणजे आपलं जे काय आपण कलश वगैरे ठेवणार आहे तर आपला तो कलश असा हलला नाही पाहिजे तांदूळ असल्यामुळे.
इथे स्वस्तिक काढून घेतलंय आणि धागा बांधून घेतलाय.
तर मी इकडे डब्बा ठेवला आहे, कारण आज मला थोडीशी हाईट पाहिजे आहे देवीच्या ह्याच्यासाठी, म्हणजे मी अगदी तुम्हाला पुढे दिसेलच त्याच्यासाठी. तर मग मी इकडे खाली डब्बा ठेवला आहे, वरती कलश ठेवून मग आता त्याची स्थापना करते आहे. तर बघा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी नारळ कोणत्या पद्धतीने ठेवते. तर बघा किती छान ओलसर राहिलेला आहे तो नारळ.
तर आहे ना मी आज ना अशी अशी साडी नेसवणार आहे. हा माझ्याकडे ब्लाऊज पीस होता, तर मी रात्रीच याची अशी घडी वगैरे करून ठेवलेली, तर अशी करून ठेवली आहे. बघूया, फर्स्ट टाइमच मी पण घालणार आहे. तर बघते मी मला जमतंय का. जर मला जमत असेल आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर नेक्स्ट टाइम तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. चला बघूया आपण.
आईची जेव्हा आपण पूजा करायला घेतो ना, तर पहिलं गोष्ट म्हणजे आईला आपण सांगायचं की आई जे मी करते आहे त्याच्यामध्ये फक्त माझ्याबरोबर उभी राहा. तर आपली कामं आहेत ना बरोबर सगळी होतात. हे किती वेळ मला जमत नव्हतं, पण बघा आता पुढे सांगतेच आहे मी.
म्हणतात ना आईची कमाल असते आणि जसं आईला जा पाहिजे असतं ना तसंच आपल्याकडून करून घेते आई. तर मी खूप प्रयत्न केला की कसं घालायचं म्हणून, आणि अगदी सोपं मी हे नारळावरती असं ठेवून घेतलं आणि इथे अशी पिनअप केलंय. दाखव इकडे सरा. हे बघा इथे असं पिनअप केलंय आणि फक्त असं नारळावरती टाकलंय हे, आणि ह्या प्लेट्स ह्या अशा आल्यात छान फुलून. चला तर आता आपण पुढे तयारी करूया आईची. आज हा मुकुट लावणार आहे मी आईला, तर असं छान दिसणार आहे. चला आता तयारी करूया.
बघाल तर आईला वावच, मस्तच, काय सजली होती आणि काय नटली होती आई. खरंच खूप छान शृंगार करून घेतला होता. चला बघा तुम्ही.
चला तर आईची आपली पूजा मांडून झालेली आहे, मी तुम्हाला दाखवली. तर त्याच्यानंतरचा पसारा तुम्हाला दाखवते मी. हा एवढा पसारा आता सगळा आवरायचा आहे आणि इथे छान आईची मांडणी झाली आहे. चला चण्याची भाजी तुमच्याबरोबर शेअर करते, बिना कांद्याची बिना लसणाची. तर टोमॅटो घ्यायचे आहेत आपल्याला आणि इथे मिरची घेतली आहे. इथे कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. आतलं बाहेरचं सगळं काम आवरलेलं आहे. आता जेवणाला लागायचं आहे. डाळ भात मी सकाळीच करून ठेवला होता, भाजी, शिरा आणि पुरी बाकी आहे. चला तर मी कढई घेतली. लोखंडाची कढईमध्ये खूप छान भाजी होते आणि त्याच्यामुळे आपल्याला भरपूर सारं लोह मिळतं. तर बघा इकडे मी चण्याची भाजी करते आहे. तर पहिला तेल टाकलं, राई टाकलं, जिरं टाकलं, हिंग टाकलं, कढीपत्ता, मिरच्या कापून टाकल्या आणि भरपूर सारा टोमॅटो घ्यायचा, तो टाकून घ्यायचा. नंतर आपले सगळे सुके मसाले म्हणजे मीठ, हळद, धनाजिरा पावडर, लाल तिखट आणि चवीनुसार थोडीशी आपण याच्यामध्ये साखर टाकायची आहे. अगदी थोडी, जास्त नाही टाकायची. साखरेने छान चव येते भाजीला. कधी करून बघा, नक्कीच टाकून बघा. आणि जे आपण चणे आहेत ना, रात्री मी भिजत ठेवलेले, तर ते चणे आपण टाकून छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडंसं झाकून ठेवायचं. झाकून ठेवायच्या अगोदर आहे ना थोडासा पाण्याचा असा चिंतडा आपल्याला मारायचा आहे, हपका म्हणतात ना तसा मारून घ्यायचा आहे. आणि अगदी त्याला झाकण लावून थोडंसं शिजायला ठेवायचं आहे. म्हणजे त्याच पाण्यामध्ये आपले ते चणे शिजले पाहिजेत. वाफेवर आपल्याला ही भाजी बनवायची आहे. खूप छान लागते, नक्कीच करून बघा. मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवली, कांदा लसूण अजिबात नाही वापरला आहे, फक्त टोमॅटो आणि मिरचीमध्ये आपली ही भाजी मस्त चवीला भरपूर छान होते. चला कोथिंबीर टाकून ही भाजी आता बाजूला बन करून ठेवते. आता पुढे आता मी recipe दाखवते म्हणजे शिरा. पटकन होतो, प्रसादाचा शिरा बनवला आहे मी. तर चला एका छोट्याशा वाटीचं माप घेऊन मी प्रसादाचा शिरा अचूक प्रमाणात कशी बनवते ही recipe तुमच्याबरोबर शेअर करते, तर तुम्ही नक्कीच बघा. बघा ह्या पॅनमध्ये मी एक वाटी पाणी घेतलं, दोन वाटी दूध घेतलं, केशराच्या कांड्या टाकून अगदी छान त्याला गरम करून घ्यायचं आहे. नंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी तूप टाकायचं आहे. नंतर ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. मी ते काजू आणि चारोळी घेतली, ते पण काढून बाजूला ठेवलं. नंतर त्याच तुपामध्ये एक वाटी आपल्याला रवा टाकून छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. बघा ह्या रंग येईपर्यंत मी हा रवा भाजून घेतलेला आहे. नंतर एक केळं टाकलं, केळं पण अगदी मेल्ट होईपर्यंत आपल्याला रवा हा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे.
रवा आणि केळं एकजीव झाल्यानंतर आपल्याला जे केशराचं दूध बनवलं होतं ते आपल्याला त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. त्याला पण छान एक उकळी आली की नंतर आपल्याला चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. गोड पदार्थ आहे, गोडाला मिठाचा खूप छान स्वाद येतो, तर मीठ नक्कीच टाका. मीठ टाकल्यानंतर मी इकडे परत त्याला झाकून ठेवलं. झाकून ठेवल्यानंतर आपल्याला एक वाटी इकडे साखर टाकायची आहे. सॉरी, साखरेचा व्हिडिओ मी इथे ॲड केला नाही कारण माझा तो डिलीट झाला. बरं, एक वाटी आपण साखर टाकल्यानंतर परत त्याला छान वाफ काढून घ्यायची. नंतर जे हे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले होते तुपामध्ये ते पण टाकून टा टाकून द्यायचे. नंतर आपल्याला वेलची आणि जायफळ ह्याची फूड करून अगदी छान पसरवून घ्यायची आहे. बघा, अगदी सोप्पा आहे की नाही रवा आपला शिरा बनवायची पद्धत, तर नक्कीच तुम्ही ट्राय करा.
चला मैत्रिणींनो, आता चहा पियायची आहे. मी चहा बनवली आहे मस्त, खूप तलप आली आहे मला, म्हणजे असं वाटतं आता मला चहा पियायची आहे म्हणून. बरं, आता आपलं जेवण सगळं झालेलं आहे आणि तिकडे पूजा पण झालेली आहे. बघा, इकडे मी चण्याची भाजी बनवली आहे आणि भात बनवला आहे. त्याच्यामध्ये डाळ आहे, नंतर खोलून दाखवते तुम्हाला जेव्हा नैवेद्य काढेल तेव्हा. आणि इकडे आपला शिरा आहे. चहा उकळली आहे, बंद करते. आणि इथे बघा चपातीचं पीठ मळून ठेवलं आहे. आता पुऱ्या करायच्यात मला, कारण की चण्याच्या भाजीबरोबर पुऱ्या चांगल्या लागतील. तर मग मला आता पुरी बनवायची आहे. पहिला मी चहा पिऊन घेते, मग नंतर तुम्हाला भेटते. चला या चहा पियायला. चहा पिऊन घेते मी. आईला पण चहा दिलाय आणि इथेच बसली आहे. <laughs>
चला, चहा वगैरे पिऊन झाला आणि मस्त मी इथे संध्याकाळी छान हिरवी साडी घालून तयार झाली. तर मस्त माझा नट्टापट्टा झाला. म्हटलं चला आता परत आपल्या कामाला आपल्याला लागायचं आहे. तर इथे माझ्या पुऱ्या बाकी होत्या, मला नैवेद्य दाखवायचा होता. म्हटलं चला हाताबरोबर नैवेद्यासाठी थोड्याशा पुऱ्या करून घेते, कारण की आम्हाला गरम गरमच आवडतात. तर मग मी आपल्या जेवणासाठी मी नंतर करणार आहे. तर मी नैवेद्यासाठी इथे पाच पुऱ्या करून घेतल्या आणि आता पुढे बघा छान मस्त आईची पूजा वगैरे करून आईला नैवेद्य दाखवते. चला चला तर जेवणाचं काम झालेलं आहे. आता मस्त इथे बाहेर आली आहे, म्हणजे आपल्याला दिवाबत्ती करायची आहे ना, तर त्याच्या अगोदर बाहेर दिवे लावून घेते. म्हटलं रोज लावते मी संध्याकाळची. आणि बघा किती छान वाटतोय ना आपला उंबरठा. तर बघा आपल्याला इतकं छान मन प्रसन्न वाटतंय बघून. तर आई लक्ष्मी माता जर येणार असेल तर तिला किती छान वाटेल ना बघून. तर नक्कीच मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही करत नसाल ना तर नक्कीच ह्या गोष्टी चालू करा. बघा तुम्हाला नक्कीच फरक समजेल तुमच्या ज्या जीवनामध्ये वगैरे. अगदी कसं काय म्हणजे तुमचं चाललेलं आहे. भले काही गोष्टी वाईट असतात, संघर्ष हा आपला प्रत्येकाला असतो, कारण की संघर्षाशिवाय आपण पुढे जाऊ शकतच नाही, बरोबर की नाही? संघर्ष हा आपल्याला करावाच लागतो. तर बघा, जर तुम्ही ह्या सगळ्यात अशा छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केलात किंवा अशा छोट्या छोट्या गोष्टी करत राहिलात ना, तर तुम्हाला कसे दिवस आपले फटाफट निघून जातात ना, हे तुम्हाला खरंच कळणार नाही आणि त्याच्यामध्ये ना काही वेगळाच आनंद असतो. चला, इथे छान माझी दिवाबत्ती वगैरे बाहेर करून झालेली आहे. तर इथे आईला चहा दिला होता ना, ते दुर्वेशला म्हणते की ठेव आपल्या चहामध्ये त्याला मिक्स कर, म्हणजे तो अगदी चहाचा पण प्रसाद होऊन जाईल, हो की नाही? तर आता मी इथे दिवाबत्ती करते आहे. म्हणजे आपली जी मी स्व समई वगैरे जे पेटवते ना, तर आहे ना मी आहे ना ते संध्याकाळी केलं, कारण की मागच्या गुरुवारी आहे ना पूर्ण असे काळे काळे त्या समया झालेल्या होत्या. तर मी असा विचार केला की एक दिवा लावते आईजवळ सकाळपासून संध्याकाळपर्यंत, आणि जेव्हा पोथी वाचायचा, जेव्हा दिवाबत्तीचा टाईम येईल ना, तर तेव्हा सगळे दिवे प्रज्वलित करेल मी. म्हणून मग मी आता संध्याकाळी अगदी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असं म्हणून छान दिवाबत्ती करून घेतली आहे. बघा, इथे अन्नपूर्णा मातेची पण छान पूजा केली, कारण की आहे ना माझ्या देवघरामध्ये आहे ना अन्नपूर्णेची मूर्ती ही स्थापना केलेली आहे. तर मग मी तिथेच त्यांना ठेवलं आणि तिथेच त्यांची पूजा केली. ओम अन्नपूर्णाय नमः आणि नमनष्टकम बोलून छान त्यांची पूजा करून घेतली आणि दत्त महाराजांची इथे उपासना केली, म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्ताय नमः असं बोलून छान नमस्कार केला. चला तर इथे आता आईला नैवेद्य दाखवायला आलेली आहे मी. तर केळीच्या पानावरती अगदी छान नैवेद्य काढते. चला बघूया आपण. इथे आईला छान नैवेद्य दाखवते. नैवेद्यासाठी मी आज चणा, पुरी, डाळ भात आणि पापड आणि गोडसाठी शिरा बनवला होता. तर तुमच्याबरोबर पण recipe मी शेअर केली आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट होतं, कारण आपली सगळी गडबड असते सकाळपासून. तर असं छान आईला आवडेल आणि आपल्याला पण लवकर जमेल असं काहीतरी जेवण छान मस्त बनवायचं आणि आपली ही पूजा संपन्न करायची. तर बघा, किती छान असं आईचं शृंगार आणि आईची पूजा, आईची मांडणी झालेली आहे. आपण काहीच करत नाही हा, सगळं काय ही आपली आई माताराणी आपल्याकडून करून घेते. तर माझी पूजा आणि माझ्या आईची मांडणी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. बरं चला आता आपण पुढे बघूया.
हाय, हॅलो, नमस्कार. मी तुम्हाला आत्ता भेटते आहे संध्याकाळपासून. दिवाबत्ती वगैरे सगळं करून झालंय, नैवेद्य पण दाखवलाय आईला आणि आता इथे छान आपली पूजा झालेली आहे. आई खूप सुंदर दिसत आहे आणि खूप छान वाटतंय घर, अगदी मन प्रसन्न झालंय. आणि आईला बघा तुम्ही, खूप छान दिसते. चला तर मी अशी छान मस्त ग्रीन कलरची साडी घातली आहे, कारण आईचा आज मोरपिसी कलर आहे, इथे वरती मेहंदी कलर आहे. तर मी म्हटलं चला मी पण ग्रीन कलरची साडी घालते, म्हणून मग मी ग्रीन कलरची साडी घातली आहे. <laughs> चला चला आता स्वरा आल्यावरती मला पोती वाचायची आहे, मग पोती वाचताना मी तुम्हाला भेटते, पोती वाचल्यानंतर भेटते. चला बाय.
पोती वाचून झाल्यानंतर मला परत व्हिडिओ बनवता आला नाही, तुमच्याशी बोलता आलं नाही, तर मनापासून सॉरी म्हणते मी तुम्हाला. आणि मला असं वाटतं नक्कीच तुम्ही मला समजू शकता. तर बरं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? दिवसभराची माझी मेहनत आणि हा आईचा जो शृंगार आहे, आईचं हे रूप आहे, तर तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपले असेच छान छान व्हिडिओ पुढे येतील, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आता भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.